कंधार उमेश काका इंगळे वस्ताचा पट्टा आणि सोहम कदम भिगवण हे साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. DYSP Metekar साहेबांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
हे बघा, एकेकाळी आमने सामने आलेले मातीतले दोन दिग्गज पैलवान आज जीवलग दोस्त आहेत. सिकंदर शेखची कुस्ती घ्यायची हे 6 महिन्यांपासून चाललंय वस्ताद, रशीद शेख वस्ताद. हो, 2-3 वेळा कुस्ती झालेली आहे रशीद वस्तादची दत्ता गायकवाडची, पण आज जिगरबाज दोस्ती झाली. कशामुळे झाली रशीद वस्ताद? या मातीमुळे झाली, लक्षात ठेवा. या मातीनं काय दिलं शेख घराण्या, शेख परिवाराला. पाठीमागं पात्रोड परिवार, श्रीनिवास पात्रोड यांचे वडील आलेले, बंधू आलेले, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
थांबे. सर, थांबा, थांबा. सर, इकडे. इकडे या सर, पुढे. पाठीमागं थांबा.
एक 3 नंबरची कुस्ती.
सुफियान शेख भिगवण आणि किरण झंजे कर्जत. हा.
आणि कदम पैलवान विजय झालेला आहे आणि DYSP साहेबांच्या हस्ते मानाचा शील्ड देऊन सन्मान केला जातोय कदम पैलवानचा आणि साहेबांनी बक्षीसही दिलेला आहे.